Hi hello good morning friends, welcome back to my channel happylifestyle with happyfamily. So आज मी तुम्हाला इथे अगदी मॉर्निंगपासूनचं पूर्ण दिवसभरचं रुटीन मी इथे तुम्हाला शेअर करणार आहे. आज आम्ही जाणार आहोत मस्त बाहेर फिरायला. त्याआधी इथे मी छान असं मस्त हेल्दी ज्यूस तयार करून घेणार आहे. तर इथे मी दोन गाजर घेतले आहे. सध्या या मोसममध्ये असेच गाजर मिळतात म्हणून मी हेच गाजर घेतले आणि एक काकडी घेतलेली आहे आणि एक टोमॅटो घेतला आणि दोन ॲपल घेतले आहेत. कारण कसं आहे ना, सगळ्या मला मिक्स फ्रूट ज्यूस बनवायचा आहे, त्यामुळे मी इथे सगळे असे एक एक करून सगळे फळ घेतले आहे. एक अनार घेतला आहे आणि तीन बीट घेतले आहे, कारण मला हा ज्यूस आहे ना खूप क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे. आणि खरं सांगते, या ज्यूसचे खूप फायदे आहेत आणि असं हेल्दी ज्यूस आपण घरच्या घरी अगदी कमी वेळेत तयार करून घेऊ शकतो. आणि मी हे ज्यूस फक्त आणि फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहे. सो आता इथे मी सगळं असं एक एक सगळी फळे मी त्याची साले इथे काढून घेतली आहे आणि छान असं मस्त वॉश करून मी इथे छान मस्त असं ज्यूस तयार करून घेणार आहे. तर असं मी सगळं एक एक इथे बारीक बारीक छान चिरून घेतलं आहे, कारण मिक्सरच्या पॉटमध्ये जर ज्यूस कधीही बनवायचं असेल तर फळांना छान असं बारीक बारीक छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे की ते लवकर मग असे बारीक होतात. आणि हे ज्यूस मी ज्यूसरमध्ये पण बनवलं असतं, पण प्रत्येकाकडे ज्यूसर नसते, त्यामुळे मी तुम्हाला मिक्सरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने कसं हा ज्यूस तयार होतो ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. आणि खरंच हे खूप हेल्दी ज्यूस आहे, याच्याने आपलं हिमोग्लोबिन आणि आपल्या डोळ्यांसाठी आणि आपल्या संपूर्ण बॉडी हेल्थसाठी हा ज्यूस खूप कामात येत असतो. आणि खरंच एकदा हा ज्यूस ट्राय करा आणि किमान तीन महिने जरी आपण हा कंटिन्यू जर हा ज्यूस पिला तर आपला जो चष्मा वगैरे लागला असतो त्याचे पॉईंट्स खरंच कमी होतात. कारण मला पण दोन वर्षाआधी पॉइंटेड चष्मा लागला होता, पण मी हा ज्यूस डेली तीन महिने कंटिन्यू केला. आणि आता या स्टेजवर इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते आणि पाण्याचा शक्यतो कमीच वापर करा, कारण कसं आहे ना, सगळ्या फ्रूट्समध्ये जास्तीत जास्त म्हटलं तर काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण असते, त्याच्यामुळे मी इथे फक्त आणि फक्त अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. आणि आता बघा छान असं मस्त माझं इथे ज्यूस जो आहे तो तयार झालेला आहे. आता एका मी स्वच्छ भांड्यामध्ये स्वच्छ पांढऱ्या कपड्याने छान असं मस्त गाळून घेणार आहे ज्यूस. तर बघूया आता इथे छान असं जो काही आपला अर्क निघाला आहे तो मी पूर्ण इथे मस्तपैकी गाळून घेत आहे.
तर बघा इथे मस्त असं छान हेल्दी ज्यूस आमचं तयार झालेलं आहे. आणि आता हे मी सगळ्यांसाठी इथे छान मस्त तयार करून घेते, कारण कसं आहे ना, आज आम्हाला जायचं आहे बाहेर फिरायला, त्यामुळे सगळी कामे वगैरे आवरली आमची. आणि हे ज्यूस आम्ही पटापट असं फिनिश करून लवकरात लवकर आम्ही फिरायला जायला निघालो आहोत. कारण कसं आहे ना, दिवसभर खूप फिरायचं आहे आम्हाला आज. आणि इथे सगळे असे तयारी करून मस्तपैकी तयार झाले आहेत. आणि आज आम्ही कदाचित एक महिन्यानंतर आम्ही सगळे फिरायला चाललो, कारण चिवला पण बरं नव्हतं, त्यामुळे आईबाबाला पण आम्ही कुठेच फिरायला नेलो नाही. तर आज ठरवलंच की आईबाबाला पण छान असं मस्त फिरून घेऊया. तर इथे आम्ही आज चाललो गोसीखुर्द धरण बघायला. आणि आजचं वातावरण इथे प्रचंड असा मस्त सुंदर आहे. तर अशा वातावरणामध्ये फिरायला ना खूप मज्जा येते. आणि रस्त्याच्या पलीकडे ना मला छोटीशी अशी नर्सरी दिसली आणि नर्सरी वगैरे दिसली तर मी एकदा उतरून बघतेच का काय कोणते नवीन झाडं आलेली आहे. तर इथे मला एक इंडोर प्लांट म्हणून एक झाड घ्यायचं होतं, जो मला हॉलमध्ये लावायचं होतं. तर मी हे झाड सिलेक्ट केलं आणि उद्याला नक्की दाखवेन मी हा झाड लावताना. तर मी घरी गेल्यावर त्याला एका कुंडीमध्ये छान असं मस्त ऑर्गनाईज करून घेणार आहे. सो इथे बघा असं हिरव्या हिरव्या मौसममध्ये फिरायला ना खूप छान वाटते आणि असं शांत असं डोकं निवांत वाटते. आणि हे बघा आपल्या बालपणीच्या आठवणी. मी कुठल्याही अशा पर्यटन स्थळी जर जाईल तर तिथे हे बोरी खातेच, कारण मला हे बोरी खूप आवडतात. आणि इथे जो कच्चा चिवडा मिळतो तो पण माझा फेवरेट आहे. तर मी इथे फिरायला नाही तर फक्त या दोन वस्तूसाठी जाते. तर इथे माझ्या आवाजावरून तुम्हाला समज समजलंच असेल की मी किती हॅपी आहे. तर आम्ही इथे छान असं मस्त चाललो आता तो धरण बघायला. तर इथे आता वर चढावं लागेल. तर सगळं आम्ही असं एक एक करून चाललो आहे. आणि शूटिंग आज माझ्या मम्मीने केलं आहे, म्हणून सगळं काही मी इथे तुम्हाला शेअर करू शकत आहे. ॲक्च्युली माझी मम्मी मला खूप मोटिवेट करते आणि मी बाबांना काही आधी सांगितलं नव्हतं माझ्या असे मी व्हिडिओ वगैरे बनवते म्हणून. तर मी खूप भीत भीत त्यांना एक पहिला माझा व्हिडिओ असा दाखवला आणि त्यांचा जो प्रतिसाद मला मिळाला तो खूप इतका चांगला होता, माझ्या अपेक्षापेक्षाही खूप वेगळा होता. त्यांना खूप माझे व्हिडिओ आवडले आणि त्यांनी मला इतकं मोटिवेट केलं की तू कर, तू कर. फक्त त्यांचं असं सुरू होतं की तू छान करते, तुझं चांगलं चालू आहे, बस तू तू आपल्या कामामध्ये पूर्णपणे प्रामाणिकपणा दे आणि छान मस्त असं कर. आणि इथे जसं आम्ही आता इथे वर आलो तर इथे गेट बंद आहे आणि त्याने म्हटलं की इथे नो एंट्री आहे, कारण पावसामुळे सध्या हे धरण बंद केलेलं आहे. म्हणून आम्ही फक्त जो बाहेरचा जो व्ह्यू आहे तो बघून इथून आम्ही परत जाणार आहोत. तर अशा प्रकारे इथून मी तुम्हाला पूर्ण वरून असं खालचा पूर्ण व्ह्यू इथे मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि बघा किती चकाचक मस्त असा व्ह्यू आहे ना हा. तर अशा व्ह्यूसाठी खूप लोक असं फिरायला येतात. तर इथे आता आम्ही निघालो घरी जायला परत. तर ॲक्च्युली सॉरी, आम्ही घरी नाही, तर आम्ही आता चाललो dmart शॉपिंगला. ॲक्च्युली आता इथेच तर धरण बंद होतं, तर आम्हाला काही बघायला मिळालं नाही. तर आता आम्ही ठरवलं की मस्तपैकी छान असं शॉपिंग करावं. तर आम्ही इथे डीमार्टला आलो आणि आता डीमार्टला आम्ही मस्त आता छान आईबाबांना डीमार्टची आम्ही सैर करून घेणार आहोत. तर इथे पण मम्मीनेच कॅमेरा पकडलेला आली होती तेव्हा कॅमेरा पकडासाठी माझ्यासोबत कोणीच नव्हता आणि त्या दादांनी पण मला कॅमेरा बंद करा असं इन्स्ट्रक्शन दिलं होतं, म्हणून मी काही असं शेअर करू नाही शकलं. पण आज मी थोडं बहुत छोटे छोटे कॅप्चर मी इथे घेतले आहेत. तर इथे मी छान असं मस्त मला एक कुशन दिसले, तर हे मला पाहिजे होते, तर मी इथून छान असे मस्त दोन कुशन घेतले आणि आज आम्ही मस्त खूप असं मस्त एन्जॉय केलं. आणि आता वाजले साडेआठ ते नऊ वाजले शायद. तर चला आता झोप येऊन राहिली आहे आणि परा पूर्णपणे दिवस फिरल्यामुळे आता भूक पण खूप लागलेली आहे. तर आता आम्ही ठरवलं की जाता जाता कुठल्या तरी अशा सात्विक भोजनालयामध्ये छान असं मस्त जेवण करूया. तर इथे आम्ही मस्त मसाले पापड बोलवले आणि आता छान मस्त जेवण करू. छान असं मस्त जेवण करून घरी आलो आम्ही आणि आता सगळं मी इथेच ठेवून दिलं, बाकीचं मी उद्याला शेअर.